Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी मी जवळजवळ 8 प्रकारच्या स्लाइड्स घेऊन आलेलो आहे. त्या 8 प्रकारच्या स्लाइडच्या माध्यमातून आपल्याला इंग्रजी स्पोकनच्या दृष्टीने 8 प्रकारच्या कॉन्सेप्ट शिकायला भेटणार आहेत. एकदा त्या 8 प्रकारच्या कॉन्सेप्ट म्हणजे संकल्पना शिकून त्यांचा तुम्ही इंग्रजी वाक्यामध्ये वापर किंवा उपयोग करून छोटी छोटी किंवा मोठी मोठी वाक्य बनवू शकतात आणि एक चांगल्या प्रकारे अतिशय उत्कृष्ट इंग्रजीत बोलू शकतात. तर इंग्रजीमध्ये will be केव्हा वापरतात ही आपली पहिली कॉन्सेप्ट आहे. Will be केव्हा वापरतात किंवा कोणत्या अर्थाने वापरतात? विल बीचा वापर भविष्यकाळात काहीतरी होणार आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काहीतरी घडणार आहे, काहीतरी होणार आहे, कोणीतरी काहीतरी बनणार आहे, असं जेव्हा आपण भाकीत करतो, एक कल्पना करतो, अंदाज घेतो की भविष्यकाळात असं होणार आहे, त्यावेळेला will be वापरतात. पहिलं वाक्य बघा, She will be a great doctor someday. ती एक दिवस एक महान डॉक्टर होईल किंवा ती एक दिवस एक महान डॉक्टर बनेल. बनलेली नाही, होणार, होणारी घटना आहे, होणारा प्रसंग आहे, ती होणार भविष्यात, आता झालेली नाही, ती होणार. मग हे सांगण्यासाठी will be वापरतात. The party will be at 7 PM. Party संध्याकाळी 7 वाजता असेल. मग ती 7 वाजेच्या अगोदर होऊ शकते, 7 वाजून 10 मिनिटांनी होऊ शकते, 7 वाजून 5 मिनिटांनी सुरू होऊ शकते किंवा फिक्स 7 वाजेला सुरू होऊ शकते, पण ती होणार आहे, झालेली नाही. He will be here soon. तो लवकरच इथे असेल. तो आलेला नाही अजून, पण लवकरच इथे असेल. They will be happy to see you. ते तुम्हाला पाहून आनंदी होतील. आनंदी झालेले नाहीत, आनंदी होतील. It will be cold day tomorrow. उद्याचा दिवस थंड असेल, म्हणजे गरमी होणार नाही, थंड असेल, थंड नाही, थंड असेल, राईट. तर अशा प्रकारच्या आपल्याला घटना किंवा प्रसंग सांगायचे असतील की नेमकं भविष्यकाळात काय होणार आहे, भविष्यकाळात काय घडणार आहे, याचं वर्णन करण्यासाठी इंग्रजीमध्ये will बीचा वापर करतात. दुसरी स्लाइड आपल्यासमोर येत आहे. दुसरी स्लाइड अशी आहे, या दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण वुड बी बघणार आहोत. वुड बी, उल्डबी नाही, वुड बी. वुड बीचा वापर काहीतरी शक्य आहे किंवा कल्पना केली आहे असे सांगण्यासाठी will be पेक्षा कमी निश्चितता असते. वुड बी म्हणजे असेन, काहीतरी शक्य आहे, घडणार शक्यता आहे हे सांगण्यासाठी, संभाव्यता आहे हे सांगण्यासाठी वुड बीचा वापर करतात. वाक्यावरून आपल्याला अधिक लक्षात येईल. It would be nice to have a vacation. सुट्टीला जाणे छान होईल, म्हणजे गेलो तर सर्व काही ठीक होईल, सुट्ट्या चांगल्या जातील, शक्यता आहे. He would be a good leader. तो एक चांगला नेता होऊ शकेल. अजून तो चांगला नेता झालेला नाही, बनलेला नाही, पण होऊ शकेल, होऊ शकतो जर त्याच्या चांगल्या क्वालिटीज असेल तर, जर तो भ्रष्टाचार करणारा नसेल तर, जर तो लबाडी करणारा नसेल तर, जर तो खोटं बोलणारा नसेल तर. That would be great idea. ती एक चांगली कल्पना असेल. I would be surprised if he came. तो आला तर मला आश्चर्य वाटेल. अजून आश्चर्य वाटलेलं नाही, तो आला तर आश्चर्य वाटेल. It would be a shame to miss the movie. तो सिनेमा चुकवणे लाजीरवाणे होईल. म्हणजे तो सिनेमा आपल्याला बघायलाच पाहिजे, बघायलाच हवा, पण पाहिलेला नाही, निश्चितता नाही ना. तर ज्या ठिकाणी निश्चितता फिक्स नसते, ज्या ठिकाणी काहीही गोष्ट 100% शक्यता नसते, ज्या ठिकाणी डाऊट असतो थोडा, त्या ठिकाणी वुड बी वापरतात. That's all. तिसऱ्या प्रकारची स्लाइड्स आपल्यासमोर येत आहे. आता तिसऱ्या प्रकारची स्लाइड आहे. आपण तिसऱ्या प्रकारच्या स्लाइडमध्ये वाक्य बघणार आहोत. ती वाक्य म्हणजे शाल बी. शालबीचा वापर will be प्रमाणेच करतात. म्हणजे इंग्रजी वाक्यामध्ये will be ज्या अर्थाने वापरला जातो त्याच अर्थाने शाल बी वापरला जातो, पण शाल बी हा आय नंतर वापरला जातो. बघा, आय किंवा you. I shall be there by 5 PM. मी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिथे असेन. आलेलो नाही, पोचलेलो नाही, पण 5 वाजेपर्यंत येऊ शकतो या अर्थाने. You shall be rewarded for your hard work. तुमच्या मेहनतीसाठी तुम्हाला बक्षीस मिळेल. बक्षीस मिळालेलं नाही, मिळेल. The rule shall be followed strictly.
नियमांचे कठोरपणे पालन केले जाईल. अजून पालन केलेले नाही, म्हणजे आपण नियम मोडत आहोत. He shall be notified of the decision. त्याला निर्णयाची सूचना दिली जाईल. अजून दिलेले नाही, पण दिली जाईल. There shall be no more delays. आणखी कोणताही विलंब होणार नाही. विलंब म्हणजे उशीर. तर अशा प्रकारे आपण शालबीचा वापर शिकू शकतो आणि इंग्रजीमध्ये त्याचा वापर करून बिनधास्त इंग्रजीत बोलू शकतो. तर बघा, आपण जवळजवळ तिसऱ्या क्रमांकाची कॉन्सेप्ट पाहिली आहे. आता पुढची स्क्रीन आपल्यासमोर येत आहे. तर पुढच्या स्क्रीनमध्ये आपण शिकणार आहोत should be. Should be कुठं वापरतात? शुड बीचा वापर काहीतरी बरोबर आहे, योग्य आहे किंवा अपेक्षित आहे हे सांगण्यासाठी. म्हणजे एखादी गोष्ट अपेक्षित आहे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. You should be more careful. तुम्ही अधिक सावध असले पाहिजे आणि तुम्ही जर सावध नसलात तर काहीतरी होऊ शकतं. The food should be ready by now. आतापर्यंत जेवण तयार झाले पाहिजे, पण झालेलं नाही. He should be at work. तो कामावर असला पाहिजे. The new law should be beneficial. नवीन कायदा फायदेशीर असला पाहिजे. It should be easy to fix this. हे दुरुस्त करणे सोपे असले पाहिजे. शक्यता दाखवली आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर आता पाचवी स्क्रीन येत आहे. ही पाचवी स्क्रीन आपल्यासमोर आहे की इंग्रजीमध्ये नेमकं can be केव्हा वापरतात. कॅन बीचा वापर काहीतरी शक्य आहे असे सांगण्यासाठी होतो, म्हणजे शक्यता आहे. This can be done easily. ते सहजपणे केले जाऊ शकते. ते सहजपणे केले जाऊ शकते. This can be done easily. It can be dangerous to drive fast. वेगाने गाडी चालवणे धोकादायक असू शकते. अपघात होऊ शकतो ना, 100% धोकादायक असू शकते. The problem can be solved with team work. हा प्रश्न टीमवर्कने सोडवला जाऊ शकतो, म्हणजे इतर लोक ती समस्या सोडवण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात या अर्थाने. She can be very helpful. ती खूप मदतशीर असू शकते, म्हणजे ती नेहमी इतरांना मदत करते. This can be difficult task. हे एक कठीण काम असू शकते. मग ते असू पण शकते किंवा नसू पण शकते, पण ते एक कठीण काम असू शकते, शक्यता आहे. तर अशा प्रकारे कॅनबीचा उपयोग आपण शिकू शकतो. तर आपल्यासमोर आता सहाव्या क्रमांकाची स्लाइड येत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, काही अडचण नाही, but you will get knowledge. तुम्हाला ज्ञान मिळेल. कुडबीचा वापर.
कुड बीचा वापर can be पेक्षा कमी शक्यता दर्शवण्यासाठी होतो. हे मे बी किंवा माइट बी सारखेच असते. बघा, It could be beautiful day tomorrow. उद्याचा दिवस सुंदर असू शकतो, म्हणजे 50-50% असू पण शकतो, नसू पण शकतो. He could be the one who took the file. तोच ती फाईल घेणारा असू शकतो. She could be at home. ती घरी असू शकते. The flight could be delay. विमान उशिरा येऊ शकते. काही तांत्रिक अडचणीमुळे 5-10 मिनटं, अर्धा तास, एक तास इकडे तिकडे तिचा वेळ होऊ शकतो. This could be valuable antique. ही एक मौल्यवान प्राचीन वस्तू असू शकते, राईट? तर आपण या पद्धतीने कुड बीचा उपयोग शिकू शकतो. त्यानंतर सातव्या क्रमांकाची वर्क आपलं सातव्या क्रमांकाची स्क्रीन आपल्यासमोर येत आहे. या सातव्या क्रमांकाच्या स्क्रीनमध्ये आपल्याला मेबीचा उपयोग शिकायला मिळणार आहे. मेबी, मेबीचा वापर शक्यता दर्शवण्यासाठी होतो. हे कुडबी सारखेच आहे, म्हणजे कुडबीचा जसा उपयोग आहे का किंवा कुडबी ज्या अर्थाने वापरलं जातं त्याच अर्थाने मे बी वापरला जातो. She may be late for the meeting. ती मीटिंगसाठी उशिरा येऊ शकते. It may be raining later. नंतर पाऊस येऊ शकतो, म्हणजे आकाशात ढग जमा झाले असतील, पावसाचे वातावरण निर्मिती झाली असेल त्यामुळे. He may be in the office. तो ऑफिसमध्ये असू शकतो, शक्यता आहे. The project may be postponed. प्रकल्प पुढे ढकलला जाऊ शकतो. The store may be closed today. दुकान आज बंद असू शकते. रविवार असल्यामुळे दुकान बंद असू शकते. तर अशा पद्धतीने आपण मेबीचा उपयोग शिकलो. त्याच्यानंतर आठव्या क्रमांकाची स्लाइड आपल्यासमोर येत आहे, स्क्रीन येत आहे. तर त्या स्लाइडच्या मदतीने आपण शिकू शकतो. बघा, माइट बी, माइट बीचा वापर मे बीपेक्षा कमी शक्यता दर्शवण्यासाठी होतो. It might be a good idea to call him. त्याला कॉल करणे एक चांगली कल्पना असू शकते. म्हणजे त्याला जर कॉल केला तर त्याला जो काही राग आला असेल तो राग तो विसरू शकतो आणि आपल्यामध्ये मिसळू शकतो, म्हणजे त्याला पुन्हा राग येणार नाही या अर्थाने. He might be sleeping right now. तो आता झोपलेला असू शकतो. The bus might be late. बस उशिरा येऊ शकते. बस उशिरा येऊ शकते.
She might be wrong about the time. वेळेबद्दल तिची चुकले असू शकते, म्हणजे ती वेळेवर आलेली नाही या अर्थाने. This might be our last chance. ही आपली शेवटची संधी असू शकते, कारण याच्या अगोदर आपल्याला ज्या काही संध्या मिळालेल्या आहेत त्या संध्यांचं सोनं आपण केलं नाही, त्यामुळे ही आपली शेवटची संधी असू शकते. तर अशा प्रकारे जवळजवळ 8 स्लाईडच्या माध्यमातून वेगवेगळ्या कॉन्सेप्ट एक्सप्लेन करण्याचा, शिकवण्याचा मी प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इंग्लिश स्पोकनमध्ये अशा प्रकारचे शब्द वापरून, सहाय्यकारी क्रियापद वापरून किंवा मॉडेल वापरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीची प्रभावी अशी इंग्रजी बोलू शकतो. तर मी पुन्हा सांगतो, आपल्याकडे वही असेल तर वहीमध्ये या आजचे जे काही मी 8 प्रकारच्या कॉन्सेप्ट घेतलेले आहेत याची सुंदर अशी नोट्स आपल्या हस्ताक्षरात काढा, जेणेकरून लाईफ टाईम आपल्याला हे विसरता येणार नाही. Thank you very much. धन्यवाद.